नमस्कार, मी मतीन पटेल आणि आज आपण आलो आहोत देवशिंगे या गावी. तर या गावाचं यायचं कारण म्हणजे या ठिकाणी आपण एक मुलाखत घेणार आहे आणि ती मुलाखत आपण राजअहमद पठाण साहेबांची आपण मुलाखत घेण्यासाठी इथे आलो. राजअहमद पठाण यांची ओळख आम्हाला जी माहिती आहे ती तुम्हाला सांगतो. दोन हजार दोन साली यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढली आणि विजयी झाले आणि सुरुवातीपासूनच ते शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आणि जी शिवसेना मूळ बाळासाहेबांची शिवसेना होती त्या शिवसेनेतूनच ते घडले. त्यांच्या राजकारणाची सुरुवात कशी झाली ह्या सर्व गोष्टी आपण आज जाणून घेऊयात. तर तुमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार,
सर्वप्रथम तुमची ओळख आमच्या दर्शकासाठी तुम्ही सांगा.
मी राजअहमद पठाण, राहणार devsinga nal. मी गेले बत्तीस वर्ष शिवसेनेची सुरुवात केली. पूर्वी एकोणीसशे एकोणनव्वदपासून शिवसेनेचं काम मी करतोय आणि या गावामध्ये ज्या वेळेला मुंबईच्या बाहेर ज्या शिवसेना बाहेर पडली तेव्हापासून आज तागापर्यंत म्हणजे आजपर्यंत शिवसेनेचं काम चांगल्या पद्धतीनं आज रोजीसुद्धा सुरू आहे.
म्हणजे आता शिवसेनेचे पण दोन गट झाले, तुम्ही नेमकं कुठल्या गटात आहात आणि
नाही, गट वगैरे शिवसेनेमध्ये काय नाही आहे, हे सत्तेचे गुलाम आहेत आणि गट एकच आहे की आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि त्याच्यानंतर आता उद्धवजी ठाकरे. शिवसेना एकच आहे. फक्त जुलमापायी ज्या व्यक्तीने ज्या पक्षाला ज्या व्यक्तीला मोठं केलेलं आहे त्याच व्यक्तीने त्याच पक्षाने शिवसेनेचा घात केला आहे. शिवसेना अजरामर एकच राहणार आहे आणि शिवसेना एकच आहे.
आपण त्या विषयाकडे जाऊयात पुढे. सर्वप्रथम मी तुम्हाला हे विचारेन की तुमची राजकारणाकडे एकदम यायची म्हणजे इच्छा कधीपासून झाली? तुम्हाला मार्ग राजकारणात आपण जावं किंवा शिवसेना पक्षात काम करावं याची म्हणजे प्रेरणा कुठून मिळाली आणि हा राजकीय प्रवास कसा सुरू झाला, त्यावेळेस परिस्थिती कशी होती?
बघा, माझा राजकीय प्रवास, माझा राजकीय वारसाच कोणी नाही आहे. मी मुस्ती बशीस हायस्कूलमध्ये इथून शाळेला जायचो आणि घराची आर्थिक परिस्थिती एकदम हलाखीची असल्याकारणानं मी दहावीपर्यंत माझं शिक्षण मुस्तीमध्ये झालं आणि राजकारणाचा काय माझा काही संबंधच नव्हता. पण एकोणीसशे एकोणनव्वदला ज्यावेळेस मी गाडीवर क्लीनर म्हणून कामाला गेलो, परिस्थिती हलाखीची असल्याकारणानं माझा येणं जाणं मुंबईशी सारखं वाढलं आणि ज्यावेळेस आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार त्या ठिकाणी मुंबईमध्ये सभा व्हायच्या, मी त्यावेळेस पेपर वाचायचो आणि आदरणीय बाळासाहेबांचे विचार त्यावेळेस पटल्यामुळे एकोणीसशे एकोणनव्वदला मी ज्यावेळेस गावामध्ये रिटर्न आलो त्यावेळेस या गावामध्ये शिवसेनेची पहिली शाखा तुळजापूर तालुक्यामध्ये मी स्थापन केली.
म्हणजे पहिली शाखा होती तुळजापूर तालुक्यात.
त्याचं कारण असं आहे, हा त्याचं कारण असं आहे की जिथं अन्याय आहे तिथं अत्याचार जिथं होतो त्या विरोधामध्ये शिवसेनेचं एक विचारधारा सुरुवातीपासून अशी आहे, जिथं अन्याय आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये उभा राहायची ही शिवसेनेची एकमेव पहिलीपासूनची विचारधारा आहे. आणि या गावामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचा अन्याय सुरुवातीपासून गोरगरिबावरती होत होता आणि त्याचाच विचार करून या गावामध्ये कुठंतरी आपल्याला बचावात्मक ही शिवसेना एक संघटना अशी आहे की गरिबावरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये उभा राहणारी संघटना म्हणून तिथून माझी राजकारणात सुरुवात झाली.
विचार तर शिवसेनेचा हिंदुत्वाचा पण होता, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, जरी पक्ष हिंदुत्ववादी जरी असला, हा हिंदुत्ववादी म्हणजे काय, हिंदुत्ववादी पक्ष म्हणजे काय? तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी की कधीही मुस्लिम द्वेष कधी केला नाही, परंतु आपल्या देशामध्ये सुरुवातीला ज्या बाळासाहेबांनी या देशामध्ये या राज्यामध्ये ज्यावेळेस भाषणाला किंवा त्यांच्या कामकाजाला सुरुवात केली तेव्हा पण कधी मुस्लिम विरोधी ते नव्हते, त्यांचे वडील पण नव्हते. पण ज्या विरोधकांनी विरोधाभास असा निर्माण केला या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, की शिवसेना जणू काही मुस्लिमांच्या विरोधात आहे. बघा, एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. ज्यावेळेस एक मुस्लिम समाजाचा व्यक्ती मुंबईमध्ये, त्याच्यावरती असा प्रसंग आलेला होता की त्याच्या बायकोला कॅन्सर झालेला होता, पण अनेक प्रयत्न करून सुद्धा त्या व्यक्तीला कोणी मदत करू शकले नाही. त्यावेळेस त्या मुस्लिम व्यक्तीने बाळासाहेबांची भेट घ्यायचं ठरवलं आणि बाळासाहेबाला भेटायला, मला वाटतं एकोणीसशे सहासष्ट साली हा विषय घडलेला आहे. आणि ज्यावेळेस बाळासाहेबांची त्यांनी भेटायची मागणी केली त्यावेळेस बाळासाहेबांनी त्याला बोलावलं आणि तुम्हाला एक शाराईल मनाला वेदना होतील अशी घटना होती की त्यांनी सांगितलं की साहेब, मी पूर्ण जेवढं काय मला करायचं तेवढं मी केलंय, पण माझ्याकडे आता आर्थिक परिस्थिती राहिली नाही, माझी सध्याची परिस्थिती वाईट आहे आणि माझी कॅन्सर झाल्यामुळे माझी पत्नी राहणार नाही, तुम्ही काहीतरी करून माझ्या पत्नीचं ऑपरेशन करायला लावा किंवा माझ्या पत्नीला वाचवा, असं एका मुस्लिम व्यक्तीने बाळासाहेबाला त्यावेळेस सांगितलं. पण सांगत असताना त्यावेळेस होता शुक्रवार.
हम्म.
आता बाकीचे लोक काय मानतील न मानतील तो विषय मला माहिती नाही, पण बोलत असताना त्या व्यक्तीला असं वाटलं की सारखं त्यांनी ज्यावेळेस आजान होते, नमाजचा वेळ निघून जातो, त्यावेळेस त्या व्यक्तीने सारखं घड्याळाकडे बघ पाहत होता.
हं.
बाळासाहेबांनी त्याला विचारलं की नेमकं झालंय काय, चलबिचल कशासाठी होतोय? त्यांनी सांगितलं, साहेब माझ्या नमाजचं वेळ झालेली आहे, त्यासाठी मला जायचंय. बाळासाहेबांनी स्वतःच्या रूममध्ये त्या व्यक्तीला त्या ठिकाणी बसून जो आता त्यांचे जे काय लोक होते त्यांना बोलवलं आणि माझी रूम स्वच्छ करून ताबडतोब त्याकडे चटई टाका आणि या व्यक्तीला नमाज पडू द्या. हे बाळासाहेबांचे विचार आहेत. म्हणून आम्ही कधीही अशा भूलथापाला आम्ही बळी पडलो नाही आणि नेमकंच आम्हाला या गोष्टी पटल्यामुळं मी शिवसेनेचं काम करायला सुरुवात झाली.
कधी भेट झाली बाळासाहेबांची?
मी बाळासाहेबांना आतापर्यंत अकरा वेळेस भेटलोय.
सतरा मार्च दोन हजार दोन साली ज्यावेळेस मी या भागामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो त्यावेळेस बाळासाहेबांनी मला मुंबईला बोलवलं, मातोश्रीवरती बोलवलं. त्यावेळेस आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख होते बाळ हरदास आणि त्यांनी मला सांगितलं की तुला साहेबांनी बोलवलंय. आणि सतरा मार्च दोन हजार दोन साली मला साहेबांनी शाबासकी दिली. माझं वय वय वर्ष होतं त्यावेळेस, मला वाटतं चोवीस. आणि मला सांगितलं तू एवढ्या कमी वयामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा मुस्लिम म्हणून पहिला जिल्हा परिषद सदस्य आहे, म्हणून तुझा सन्मान करण्यासाठी मी इथं बोलवलंय. ज्या दिवशी बाळासाहेबांची खात थाप माझ्या पाठीवरती पडली त्यावेळेस मला असं वाटलं की जेवढं काय मी केलंय आतापर्यंत किंवा करणार आहे ते माझं त्यावेळेस सर्वच फिटलंय असं मला त्यावेळेस वाटलं.
अच्छा, म्हणजे बाळासाहेबांचं लक्ष होतं की बाबा एक आपल्या मराठवाड्यातूनही चोवीस वर्षाचा मुलगा त्याला स्वतःहून घरी बोलवणं आणि त्याला एक शाबासकी देणे अशा. तर यानंतर आपण इकडे जेव्हा सुरुवातीला तुम्ही ग्रामपंचायत लढली नाही किंवा कुठली पंचायत समिती लढली नाही, डायरेक्ट जिल्हा परिषद ची निवडणूक लढावी हा आत्मविश्वास नेमका कसा तयार झाला?
बघा, म्हणूनच तुम्हाला मी सांगतो, शिवसेना एक अशी संघटना आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. ज्यावेळेस जी गोरगरीब जनता आहे किंवा कार्यकर्ता आहे त्याचं जर कामच होत नसेल तर त्यावेळेला शिवसेनेला पर्यायानं राजकारणामध्ये उतरावं लागतं. म्हणून तोच मुद्दा घेऊन मी राजकारणात उतरलं. आणि असं त्यावेळेचा काळ असा होता की शिवसेनेची परिस्थिती एवढी प्रतिकूल परिस्थिती होती की आम्हाला इथून देवशिंग्यावरून इटकळला जायला गाडी नसायची, रस्ते नसायचे नव्हते. आम्ही इथून चिखलामध्ये चालत जायचं. माझ्यासोबत विष्णू घोडके होता, दत्ता घोडके होता, शेख उमर शेख होता, अनेक शिवसैनिक या माझ्यासोबत त्यावेळेस होते, शशिकांत तेलंग होता. म्हणजे राजकारणामध्ये सुरुवात करत असताना निवडणूकच का लढवावी तुमचा प्रमुख मुद्दा आहे, परंतु या भागामध्ये रस्ते नव्हते, गावागावामध्ये पिण्याची पाण्याची वाईट अवस्था होती.
हम्म.
महिला या भागातल्या या गावातल्या एक एक दोन दोन किलोमीटरवरती कमरेवरती घागर ठेवून पाणी आणायला जायच्या. एवढी प्रचंड वाईट अवस्था या भागामध्ये होती. म्हणून त्यावेळेस आम्ही असा निर्णय घेतला की मी नाही घेतला की शिवसैनिकांनी, आणि बघा यंग फॅक्टरमध्ये ज्यावेळेस आपण वयात येतो ना त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की काहीतरी आपण या लोकांसाठी काहीतरी करावं, हीच भूमिका मनामध्ये ठेवून मी निवडणूक निवड लढवायचा निर्णय घेतला.
जे ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला निवडणूक लढली तेव्हा विरोधी पक्षातून कोण होतं किंवा कुठला पक्ष होता तुमच्या विरोधात?
आणि त्यावेळेस या तालुक्यामध्ये प्रबळ पक्ष हे काँग्रेसच होतं आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय मधुकरराव चव्हाण साहेब होते, ते वैधानिक व्यवस्था मंडळाचे अध्यक्ष त्यावेळेस बी होते. आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला मी पहिली जिल्हा परिषद निवडणूक लढवली. त्यावेळेस आता परवाच सिद्धरामप्पा खराडे यांचं निधन झालंय, ते साखर कारखान्याचे चेअरमन त्यावेळेस होते, तुळजाभवानी साखर कारखान्याचे, ते उमेदवार माझ्या प्रतिस्पर्धी होते. पण दुर्दैवानं त्यावेळेस एकोणीसशे सत्त्याण्णवला माझा एकशे छप्पन मतांनी पराभव झाला. मात्र खालच्या दोन्ही पंचायत समित्या आम्ही शिवसेनेच्या निवडून आणल्या.
म्हणजे तुम्ही सुरुवात जी एकोणीसशे सत्त्याण्णवला केलेली आहे आणि दोन हजार दोन साली तुम्ही परत निवडून आला
नाही, मी एकोणीसशे सत्त्याण्णवला पहिली जिल्हा परिषद निवडणूक लढवली.
जिल्हा परिषद निवडून.
माझे एकोणीसशे एकोणनव्वदला शिवसेनेची शाखा स्थापन केली, त्यावेळेस मी शिवसेनेचा पहिला शाखा प्रमुख होतो, उपशाखा प्रमुख होतो.
अच्छा.
आणि एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत सामाजिक काम, शिवसेना काय आहे लोकांना पटवून सांगणं किंवा सामाजिक संघटना समाजामध्ये चांगले कसे विचार मांडतील, अशाच पद्धतीनं आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णव पासून, त्यावेळेस आमचं वयच चोवीस होतं, एकोणीसशे म्हणजे एकोणनव्वद पासून ते सत्त्याण्णवला माझं वय होतं चोवीस.
हम्म.
मला मतदानाचा ज्यावेळेस अधिकार पहिला अधिकार आला, ती अधिकार आल्यानंतर पहिली निवडणूक मी लढवली ती म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवची.
आणि त्यावेळेस म्हणजे युवकांना गोळा करायचं, सोशल मीडिया तेवढ्या फार प्रमाणात नव्हतं. त्यावेळेस तुम्ही संपर्क आसपासच्या गावांशी, तिथल्या युवकांशी कसं साधायचा आणि तो प्रचार करायचा, तो पॅटर्न कसा होता?
बघा, एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्यावेळेस आम्ही निवडणूक लढवली, एवढी प्रचंड वाईट अवस्था होती रस्त्यांची. आमच्याकडे निवडणुकीचं साधन संपत्ती काय म्हणजे नव्हतं, यंत्रसामुग्री आमच्याकडे काय नव्हती. त्या निवडणुकीमध्ये सराटीतले शिवसैनिक, केशेगावचे शिवसैनिक, देवशिंगेतले शिवसैनिक, मतदारसंघात इटकळचे शिवसैनिक, सर्व शिवसैनिकांनी अशी मेहनत केली की आम्ही शंभर सायकलीवरती शिवसैनिकांनी प्रचार केला. माझ्याकडे इंट एक राजदूत गाडी होती, ती बी अजून मी वापरतोय, आणि एक इंटरजीप होती भाड्याची. तर आम्हाला त्या काळामध्ये मोबाईल नव्हता किंवा असं त्या कॉन्टॅक्ट करायला साधन नव्हतं. आम्ही प्रत्येक गावामध्ये जायचं, त्यावेळेस सायकलीवरती जायचं किंवा मोटरसायकलीवरती जायचं, तेव्हापासूनचा खरा इतिहास आहे.
अच्छा. पण अजून एक प्रश्न आहे तर असा उद्भवतो, तुम्ही जेव्हा राजकारणात तुमची सुरुवात झाली त्यातून तालुक्याचे एक सलग आमदार म्हणून राहिले आहेत मधुकरराव चव्हाण साहेब, त्यांच्यासोबत तुमचा संघर्ष चालत आहे. पण आज अशी परिस्थिती आहे की त्यांच्यासोबतच आज युतीत शिवसेना चालू आहे.
बघा, हे निसर्गाचा नियम आहे की जिथं अन्याय होतोय तिथं आपण उभा टाकलाच पाहिजे. आम्ही काँग्रेसबरोबर जायची गरज काय आली? उद्धव साहेबांनी निर्णय काय घेतला? गेले मला वाटतंय पस्तीस वर्ष आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे, ज्यावेळेस अटलजी, लालकृष्ण अडवाणीजी या लोकांशी ज्यावेळेस शिवसेना भाजपची युती झाली, पंचवीस वर्ष युतीमध्ये गेले, कारण सलग पंचवीस तीस वर्ष युतीमध्ये असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदाला शिवसेनेबरोबर युती कोणी तोडली? भाजपने तोडली.
भाजप.
त्यानंतर काही ज्या हिंदुत्ववादी ज्या संघटना होत्या देशातल्या, त्यांनी सांगितलं नरेंद्र मोदी भाईना आणि अमित शहाना की शिवसेना ही आपल्या बरोबरचा पक्ष आहे, सुरुवातीपासून आपल्याबरोबर राहिलेला आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस दोन हजार चौदाला आदरणीय उद्धव साहेबांनी एकट्याच्या जीवावर चौसष्ट आमदार निवडून आणले होते, त्याच्यानंतर पुन्हा युती झाली, पुन्हा सरकारमध्ये गेलं, पुन्हा दोन हजार एकोणीसला युती झाली आणि त्यावेळेस असं ठरलं की महाराष्ट्रामध्ये शिवसेना पन्नास टक्के आणि भाजप पन्नास टक्के, सत्तेचा वाटा ही शिवसेना पन्नास टक्के आणि भाजप पन्नास टक्के. आता तरुणांना वेगळं सांगायची गरज नाही किंवा बाकीच्या जनतेला वेगळं सांगायची गरज नाही, हे वास्तव आहे. आज सोशल मीडिया एवढा ऍक्टिव्ह आहे, इलेक्ट्रिक मीडिया एवढा ऍक्टिव्ह आहे, प्रिंट मीडिया आहे, आता प्रत्येक घरामध्ये मोबाईल आहे, प्रत्येक मुलांकडे मोबाईल आहे, प्रत्येक कार्यकर्त्याकडे मोबाईल आहे, प्रत्येक शेतकऱ्याकडे मोबाईल आहे, प्रत्येक महिलेकडे मोबाईल आहे. आणि देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय, आपल्या गावात काय चाललंय, आपल्या तालुक्यात काय चाललंय, यात आता सांगायची गरज राहिलेली नाही. अख्खा देश बघितलाय, अख्खं राज्य बघितलंय की अमित शाह गृहमंत्री या देशाचे मातोश्रीवरती भेटायला गेले, ठराव झाला, अडीच वर्ष मुख्यमंत्री शिवसेनेचा, अडीच वर्ष भाजपचा, हे जगजाहीर आहे. विधानसभेला जागा शिवसेनेला किती दिल्या, पन्नास टक्के जागा द्यायच्या म्हणून, तिथं पण जागा कमी दिल्या. मित्रपक्षांना अठरा जागा द्यायच्या होत्या, त्या पण अठरा जागा स्वतःच्या कमळावरती मित्रपक्षांना त्या लढवायला लावल्या. अतिरेक भाजपने शिवसेनेवर केलाय, शिवसेनेने भाजपवर अतिरेक केला नाही. कारण ज्यावेळेस बाळासाहेबांचं दोन हजार बाराला निधन झालं, त्यांनी पक्क ठरवलेलं होतं. आणि बघा, देशातलं आतापर्यंत बीजेपीच्या या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आतापर्यंत त्यांचं एक जे धोरण आहे, कुठल्याही राज्यामध्ये तुम्ही जा तिथं प्रादेशिक पक्ष त्यांचा मित्रत्व पक्ष संपवायचा आहे त्यांना, आणि संपवलेला आहे त्यांनी. आणि या अशा गोष्टी घडत असताना मग उद्धव साहेबांनी का त्यांच्या विरोधामध्ये निर्णय घेऊ नये? मी दोन हजार एकोणीसला शिवसेना तालुका प्रमुख पदावर मी अजून होतो, त्यावेळेस आमच्या बैठका बोलवल्या उद्धव साहेबांनी. आणि एक तालुका प्रमुख म्हणल्यानंतर एका पक्षाचा जबाबदारी माणूस व्यक्ती असतो. आता मला सांगा, जर सत्तेत असताना, शिवसेना सत्तेत असताना जर त्या शिवसैनिकाचं किंवा त्या शेतकऱ्याचं जर काम होत नसेल तर सत्तेमध्ये राहण्याचा अर्थ काय? या वेदना आम्ही आदरणीय उद्धव साहेबांना अख्ख्या महाराष्ट्रातल्या सर्व तालुका प्रमुख, सर्व जिल्हा प्रमुख, सर्व आमदार खासदारांनी सांगितलेलं होतं की आपल्याला भाजपसोबत राहायचं नाही. आणि समध्या कार्यकर्त्यांचं सर्वांना चर्चा करूनच हा उद्धव साहेबांनी निर्णय घेतलेला होता की उद्धव साहेब स्वतः वैयक्तिक निर्णय घेतलेले नव्हते, मी त्याचा साक्षीदार आहे. आणि म्हणून युती तोडली. आणि मग बघा त्याच्यानंतर काय घटना घडल्या की या लोकांनी विश्वासघात केल्यानंतर मग पर्याय नाही ना, शेवटी पक्ष आपल्या आपलं संघटना वाढवायचा, आपला पक्ष वाढवायचा अधिकार प्रत्येक पक्षाला आहे. त्या पद्धतीने आदरणीय उद्धव साहेबांनी निर्णय घेतला आणि त्यांना सांगितलं, तुम्ही आम्हाला शब्द दिलाय की अडीच वर्ष तुम्ही आम्हाला मुख्यमंत्री पद द्या, अडीच वर्ष तुम्ही करा, सत्तेत पन्नास पन्नास टक्के वाटा ठरला त्या पद्धतीने द्या. भाजपवाले त्याला मानलेले नाहीत, त्यामुळं अक्षरशः उद्धव साहेबांना पर्याय नव्हता, पक्ष वाचवायचा होता, कार्यकर्ते वाचवायचे होते.
समाजाची बांधिलकी वाढवायची होती आणि संघटनेचं नाव हे चांगल्या पद्धतीनं पुढे न्यायचं होतं. म्हणून उद्धव साहेबांनी निर्णय घेतला की जर तुम्ही आम्हाला सत्तेत वाटा जर देत नसाल तर आमचे पर्याय खुले आहेत, म्हणून
आणि त्या पद्धतीचा तसा निर्णय घेतला गेला.
तसा निर्णय घेतला.
आता पुढील आपल्याला आगामी लोकसभेच्या निवडणूक आहेत दोन हजार चोवीसच्या, तर तुम्हाला काही वरून आता आले असेल की बाबा अशा पद्धतीने आपल्याला प्रचार करावा लागेल, तर ते प्रचार कसा असेल यावेळेसचा?
बघा, आता साम दाम दंड या तिन्ही गोष्टी घेऊन भाजप उतरणार आहे, हा पहिला मुद्दा आहे.
हम्म.
आणि शिवसेना आता शिवसेनेकडे धनुष्यबाण नाही आहे, पक्ष नाही आहे, पण एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो की भाजपवाल्याकडे कितीही यंत्रणा जरी असली तर आजही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक शिवसेनेचा कार्यकर्ता ताटमानेनं उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं उभा आहे. याचं कारण असं आहे, यंत्रणा आमच्याकडे काय आहे काय नाही तो भाग वेगळा आहे. आमच्याकडे यंत्रणा असली काय नसली काय आम्हाला काय त्याचं गम नाही आहे. त्याचे कारण असे आहेत की आम्हाला चुरमुरे दाळे चुरमुरे खाऊन प्रचार करून आमच्या उमेदवाराला कसं निवडून आणायचं आम्हाला आज काय करायची गरज नाही, किंवा पंचवीस वर्षापूर्वी आम्ही तेच करत आलोय. आज बी तशी जरी परिस्थिती असली तर तेच आम्ही आमचं जे धोरण आहे आम्ही तेच पुढे राबवून नेऊ. त्यांनी काय करायचं त्यांना
काही विशेष मुद्दे सांगणार की या गोष्टीवरून तुम्ही प्रचार करा किंवा अशा मुद्द्यावर काही जनतेला तुम्ही जनतेसमोर असे मुद्दे घेऊन जावा.
बघा, काँग्रेसच्या राज्यामध्ये गॅस कितीला होता? साडेतीनशे रुपये. डिझेलची किंमत किती होती लिटरला?
कमीच होती पन्नास.
शेतकऱ्यांच्या खताची किंमत किती होती? आणि दुसरा राहिला काय की जो शेतकऱ्याला जे हमीभाव ह्यांनी द्यायचं ठरवलं होतं, मला सोयाबीनचा भाव दहा वर्षापूर्वी तेवढंच आहे, आज बी सहा हजार रुपयाचा आणि दहा वर्षापूर्वी सहा हजार रुपयाचा होता. गॅस मागवलं, शेतकऱ्याची सोयाबीनला दिले नाही, कापसाला भाव दिलेला नाही, ऊसाला भाव दिलेला नाही. यांच्या समोर एवढे भाजपच्या विरोधामध्ये जायला आपल्याकडे एवढे प्रचंड मुद्दे आहेत. पंधरा लाख कुठे गेले? त्यांनी अभिवचन दिलं होतं मोदी साहेबांनी की पंधरा लाख रुपये सरकार येऊ द्या आणि प्रत्येक व्यक्तीच्या खात्यावरती पंधरा लाख रुपये जमा करू. केलं का? केलं नाही. त्यांनी काय सांगितलं होतं शेतकऱ्यांना की आम्ही हमी भाव नक्की देऊ. दिलं का हमी भाव? आता गॅस दरवाढ झालेली आहे, उज्ज्वला दहा कोटी, गरज काय? मला तुम्ही सांगा, साडेतीनशे रुपयाचा गॅस जर हजार अकराशे रुपये मिळत असेल तर लॉस किती आहे? साडेसहाशे रुपये महिन्याला जर एक्स्ट्रा जात असतील तर तुमचे काय उज्ज्वला गॅस घेऊन करायचं काय? आता कुठलेही मुद्दे त्यांच्याकडं, ते आता फार सोशल मीडियावरती त्यांचा प्रभाव आहे, बाकीच्या प्रिंट मीडियावरती त्यांचा प्रभाव आहे. आणि अक्षरशः आपण ऐकतोय त्यांच्या भाषणातून की प्रत्येक पत्रकारांना जेवण घाला, चहा चहा पाणी करा, त्यांचे संबंध चांगले ठेवा.
याचं कारण असं आहे की इतर विरोधी पक्षाच्या जो प्रचार आहे किंवा ज्या काय काम करणाऱ्या जे कार्यकर्ते आहेत त्यांची बातमी सुद्धा या लोक येऊ नये या सुद्धा पद्धतीने त्यांची कामकाजाला सुरुवात भाजपची झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला इलेक्ट्रिक मीडिया सोबत असो, टीव्हीवाले सोबत असो, सोशल मीडिया सोबत असो किंवा प्रिंट मीडिया सोबत असो, याला याच्याशी आमचं काही देणं घेणं, आमचं नेटवर्क थेट प्रत्येक जनतेशी जोडलेलं आहे, प्रत्येक कार्यकर्त्याशी जोडलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं कुठलं नेटवर्क राहील किंवा कुठलं आमच्याकडे काय आर्थिक सोर्स असेल किंवा नसेल, आम्ही खऱ्या अर्थानं जे पस्तीस वर्ष भाजपसाठी आम्ही घालवलंय. आता माझ्यावरून मी तुम्हाला सांगतो, माझ्या वयाच्या एकवीस वर्षापासून वयाच्या पन्नास वर्षामध्ये एक वेळ सुद्धा काँग्रेसला मत दिलेलं नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीलाच मत दिलेलं होतं, शिवसेनेलाच मत दिलेलं होतं. परंतु ज्या पक्षानं आमच्या पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसलाय, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलाय, आम्ही कधी पण आमच्या या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये भाजपला शिरकाव करू देणार नाही.
तर आपण थोडंसं तुमच्या इतिहासाकडे जाऊ. तुम्ही दोन हजार दोन ते दोन हजार सात असे जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते होता, बरोबर ना?
बरोबर.
आणि दोन हजार सातला परत निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही होता, त्यावेळेस थोडक्या मताने काही तुमचा पराभव झाला. तर तो निवडणुकीचा तो प्रसंग चांगलाच चर्चेत होता, त्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती सांगा की तो म्हणजे त्यावेळेस परिस्थिती कशी होती, ते इलेक्शन कसं झालं.
बघा, दोन दोन हजार दोन ते दोन हजार सात पर्यंत मी जिल्हा परिषदेचा सदस्य आणि जिल्हा परिषदेचा विरोधी पक्षनेता म्हणून मी या जिल्ह्यामध्ये काम केलं, या तालुक्यामध्ये काम केलं. दोन हजार सातच्या अगोदर म्हणजे दोन हजार दोनच्या अगोदरच्या कामाची पद्धत आणि दोन हजार दोन पासून ते दोन हजार सात पर्यंत झालेल्या कामाची पद्धत तुम्हाला विश्वास बसणार नाही. या राज्यामध्ये ज्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य होतो, मी सभागृहामध्ये असे काही मुद्दे मांडलेले, ते अठ्ठावीस मुद्दे राज्य सरकारनं हे माझे घेतलेले आहेत. मला एक आदर्श जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला पारितोषिक आहे. आणि त्याच कामाच्या जोरावर मी दोन हजार दोन पासून ते दोन हजार सात पर्यंत जे काम केलं, प्रत्येक गावाला रस्ते जोडले, प्रत्येक गावामध्ये जलस्वराज्य या योजनेतून प्रत्येक गावाला पाणी पुरवठा योजना ही मंजूर केली आणि दळणवळणाचे जे प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह केले. आणि कुठल्याही गावामध्ये तुम्ही जावा, आताही कुठल्याही गाव मतदारसंघामध्ये जावा की वीस वर्षापूर्वी ज्या राजअहमद पठाणनी या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे काम केलंय, त्याच्यानंतर दोन हजार दोन पासून दोन हजार आता चोवीस सुरू आहे, आतापर्यंत तीन चार जिल्हा परिषद सदस्य होऊन गेले. त्यांनी काय केलंय आणि मी काय केलोय हे तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. आणि त्याच कामाच्या जोरावर मी दोन हजार सातची निवडणूक मी लढवली.
काय असतं निवडणुकीमध्ये, कितीही तुम्ही काम करा, सत्तेच्या विरोधात लोक असतातच. आपण मी जर दहा वर्षापूर्वी जर पाठीमागं बघितलं तर माझ्या पाठीमागं राजकीय वारसा हा नाही आहे. मी कामाच्या जीवावर आणि शिवसेनेच्या दोन अक्षराच्या जीवावर इथपर्यंत मी आलोय आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या जीवावर मी इथपर्यंत आलोय. बघा, मी तुम्हाला इतिहास पूर्ण सांगितलाय. आणि शिवसैनिक एक असा आहे की त्याला किती पण त्याला लोभ लावू द्या किंवा त्याला आर्थिक किती पण त्याला आमिष दाखवू द्या, तो माणूस फुटत नाही. आणि अठरा पगड जातीचे लोक हे शिवसेनेमध्ये आज बी माझ्याबरोबर काम करतात. गेले बत्तीस वर्ष माझ्यासोबत ते आहेत, आज बी ते आहेत.
पण शिवसेना तर फुटलेली दिसते आपल्याला,
शिवसेना फुटायचं त्याचे वेगळे कारण आहेत. स्वतःचा स्वार्थ मध्ये आला ना, मला मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून शिंदे साहेबांनी शिवसेना फोडली. आता खायचे दात आणि वेगळे असतात आणि करायचे दात हे वेगळे असतात.
दाखवायचे वेगळे.
म्हणजे काय असं काय ठरवून केलेला पूर्ण कार्यक्रम आहे. आणि बघा, याला फूस कोणी लावली? भाजपवाल्यांनीच लावली ना. त्यांना शिवसेना नष्ट करायची होती.
नाही, मी तुमच्या त्या वाक्यावर परत येतो. तुम्ही म्हणलं की शिवसैनिक कधी फुटत नाही, आमिषाला फुटत नाही, त्यालाच एक काउंटर क्वेश्चन होता.
मी सर्व शिव सर्वसामान्य शिवसैनिकाचं बोललो, मी आमदार खासदाराचं बोललेलो नाही. मी सर्वसामान्य शिवसैनिकाचं बोललोय. माझ्यासारखा सर्वसामान्य शिवसैनिक अशा कुठल्याही आमिषाला फुटणार नाही, हे आमचा आत्मविश्वास आहे आणि आतापर्यंतचा इतिहास आहे तो.
मग आता जी पुढील आता जी रणनीती आहे त्यामध्ये जी जिल्हा परिषदेची जागा आहे, आता पुढे तुम्ही इच्छुक आहात उमेदवारीसाठी किंवा इथली?
बघा, पहिले आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. माझ्याकडे पद राहील अथवा न राहील, या मतदारसंघ रिझर्वेशन राहील अथवा न राहील, माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही मी काम करणारा शिवसैनिक नाही आहे. आपल्या पक्षानं ज्या व्यक्तीला उमेदवारी देईल, आता तर आघाडी व्हायला सुरुवात झालेली आहे, त्याच्याबरोबर आता वंचित बहुजन आघाडी आमच्यासोबत आलेली आहे, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट आमच्यासोबत आहे, आम्ही शिवसेना आम्ही म्हणून शिवसैनिक म्हणून आम्ही सोबत आहोत. त्याच्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्याला कोणत्याही पक्षाला कुठ आघाडीमध्ये जर जागा गेली त्याला निवडून आणण्यासाठी मी शंभर टक्के अहोरात्र प्रयत्न करणार आहे. आणि आपला माणूस, आपल्या विचाराचा माणूस कसं या भागामध्ये काम करण्याची संधी त्याला द्यायची आहे आपल्याला, आणि हाच विचार करून आपण आपल्याच माझ्या व्यक्तीच्या पाठीमागे मी राहणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर. खूप चांगले बरेचसे कठोर प्रश्न हे विचारण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याची उत्तरे पण मला मिळाली. तर त्यासोबत आपण एक असा एक निष्पक्ष विचार तुमच्याकडून हवा आहे आम्हाला की जे आजकालचे युवक आहेत, सोशल मीडियाचा अतिवापर पण व्हायला आहे, त्याचा गैरसमजासाठी पण जे व्हॉट्सअपवर वेगवेगळे मेसेज फॉरवर्ड केले जातात ते वाचून तरुणांची माथे भडकवण्यात येतात. तर तरुणांना तुम्ही एक निष्पक्ष एक भूमिकेतून तुम्ही काय सांगाल की बाबा?
मला सर्व तरुणांना एवढंच आव्हान करायचं आहे, सर्व जाती धर्मातल्या सर्व तरुणांना मला एवढंच आव्हान करायचं आहे की बाबांनो, आपण आता आपलं आपण जे आहोत आपण प्रगतीमध्ये आता चाललेलो आहोत आणि आपल्या प्रत्येक जाती धर्मातला प्रत्येक तरुण, प्रत्येक घरातला तरुण हा आता एज्युकेटेड आहे.
त्याला सांग समजावून सांगायची आवश्यकता नाही. पहिले काय व्हायचं, आता बघा समाजामध्ये कुठ कुठल्याही समाजामध्ये कोणीतरी एक चांगला माणूस असतो, कुठं वाईट माणूस असतो. वाईट प्रवृत्तीच्या पाठीमागं पडू नका, एवढीच मला तरुणांना विनंती करायची आहे. तो कुठल्या जाती धर्माचा जरी विषय आला तर प्रत्येक गावामध्ये तरुण पिढी उभा राहिलेली आहे. आणि सर्व तरुणांना मला एवढंच म्हणायचं आहे की अगोदर आपल्याला स्वतःचा, स्वतःचे आई वडील, स्वतःची बहीण, स्वतःची पत्नी, स्वतःचे प्रपंचाचा विचार करून कुठल्याही जाती धर्माच्या आमिषाला किंवा कुठल्याही पक्षाच्या आमिषाला बळी न पडता प्रामाणिकपणानं या देशासाठी, आपल्या घरासाठी, प्रामाणिकपणानं आपल्या आयुष्यासाठी काम करावं, एवढीच मला तरुणांना आव्हान करायचं आहे.
कुटुंब.
आणि कुठल्याही विषारी जे वक्तव्य लोक करतायत त्याच्या पाठीमागं लागू नये, एवढीच मला विनंती करायचं आहे, एवढंच मला तरुणांना सांगायचं आहे.
खूप छान. तर तुम्ही आपल्या आपण ज्या ठिकाणी बसलोय मित्रांनो, हे एक ग्रंथालय आहे. राजरत्न परिवाराचं एक ग्रंथालय त्यांनी या ठिकाणी. ही संकल्पना नेमकी कुणाची आहे की तुम्ही हे चांगले एक उपक्रम राबवता आणि कसं आहे म्हणजे पुस्तकं घरी घेऊन जायचं, परत आणून जायचं, थोडंसं आम्हाला सांगा याच्याबद्दल.
बघा, ग्रंथालय निर्माण करायचं एक कारण आहे. आमचं devsinga nal हे गाव इंटरनल गाव आहे. तुळजापूर तालुका, अक्कलकोट तालुका आणि दक्षिण सोलापूरच्या तालुक्याच्या टोकावर असलेलं हे गाव आहे. इथं एस टीची सुविधा नाही आहे, वाहनाची सुविधा नाही आहे, इथं पेपर येत नाही आहे. आणि बघा, जो चांगला सामाजिक काम करायची ज्याची इच्छा असते ना, आता तुम्ही मला सांगा, या गावामध्ये विद्यार्थी बरे काही विद्यार्थी इथं बाहेर शिक्षणाला आहेत किंवा लहान विद्यार्थी या गावामध्ये आहेत, त्यांना कुठली कादंबरी वाचायची असेल किंवा कुठला कायद्याचा अभ्यास करायचा असेल किंवा शेतीविषयक अभ्यास करायचा असेल किंवा शैक्षणिक विषयावर अभ्यास करायचा असेल, त्या मुलांना पुस्तकं या दिवशीमध्ये कोणी कुठे कुठे मिळालं ग्रामीण भागामध्ये ते मिळू शकत नाही.
हम्म.
इथं शहरात जावं लागेल, सोलापूर पस्तीस किलोमीटर आणि नळदुर्ग इथं वीस किलोमीटर.
हम्म.
ते त्याचा अभाव आमच्या लक्षात आला. त्यावेळेस आम्ही असा निर्णय घेतला, माझा मुलगा मोशीम पठाण आणि त्याची मित्र कंपनी, की बाबा आपल्याला कुठली तरी चांगली या गावामध्ये सुरुवात करायची आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला, मग शेतीच्या संदर्भामध्ये असतील, शिक्षणाच्या संदर्भामध्ये असेल किंवा मग सामाजिक संदर्भामध्ये असतील किंवा कायद्याच्या संदर्भामध्ये असतील, माझ्याकडे पोथी आहे, पुराण आहे, कुराण आहे, प्रत्येक जाती धर्मातले माझ्याकडे ग्रंथ आहेत. त्यामुळे इथं असं काय विषय नाही. आणि आम्ही मुद्दाम ठरवलंय की प्रत्येक नागरिकाला याचा फायदा मिळाला पाहिजे. वाच वाचाल तर वाचाल.
वाचा, नक्की नक्की.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की बाबा आपण शिक्षणाला का महत्व द्यायचं आहे. शिक आता बघा, शिक्षण जर असेल, वाचता येत असेल तर माणूस टिकणार आहे. आता अडाणी माणूस आता या देशामध्ये, या राज्यामध्ये टिकू शकत नाही, एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे.
हम्म. त्याचा वापर केला जाऊ शकतो.
त्यासाठी एक चांगली सुविधा या गावामध्ये निर्माण व्हावी याच्या पाठीमागचा एवढाच उद्देश आहे. सामाजिक तत्वज्ञान लोकांना कळावं, सीतेचा अभ्यास व्हावा, एवढाच दृष्टिकोन त्याच्या पाठीमागे होता.
सर, तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण झालेलं दहावी.
तर मित्रांनो, आता आपण ही मुलाखत बघताय, हे माजी जिल्हा परिषद सदस्य राजअहमद पठाण साहेब. केवळ दहावीचं शिक्षण झालंय आणि प्रचंड मोठा एक राजकीय सामाजिक अनुभव आपण अनुभवला. मलाही थोडासा आश्चर्य वाटला की हा एक्सपिरियन्स की आता जर आपल्याकडे इंटरनेट आहे, बरेचसे पुस्तकाची माहिती आहे, ते माहितीच्या आधारे आपण प्रश्न विचारतो, पण त्या प्रश्नांची एकदम अचूक आणि प्रामाणिकपणे जे उत्तरे आपल्याला मिळाले ते पाहून खूपच आनंद झाला आणि सर्वात जास्त आनंद हे ग्रंथालय बघून झालं. अशीच कामे तुमच्या हातून घडू द्या. खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला.
नमस्कार.
धन्यवाद.